भारताविरोधात दोन दहशतवादी संघटनांची हातमिळवणी झाली आहे. जैश ए मोहम्मद आणि अल बद्र संघटनांची संयुक्त रॅली निघाली आहे. दोन्ही संघटनांनी भारताविरोधात रॅली काढली आहे आणि काल रॅली काढल्याचा हा व्हिडिओ समोर आलेला आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये जैश ए मोहम्मदला मोठा धक्का बसला. बहावलपूरमधलं त्यांचं हेडक्वार्टर उद्ध्वस्त करण्यात आलं. त्यांचे अनेक प्रमुख चेहरे या ऑपरेशन सिंदूरमध्ये मारले गेले, त्यांचा खात्मा झाला आणि भारत विरोधात आता या दोन दहशतवादी संघटनांनी हातमिळवणी केली आहे. जैश ए मोहम्मद आणि अल बद्र संघटनांनी संयुक्त रॅली काढली आहे. भारत विरोधात या दोन्ही संघटनांनी रॅली काढली होती आणि त्याचा व्हिडिओ देखील समोर आलेला आहे. भारती सहस्रबुद्धे आपली प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. भारती, अल बद्र ही संघटना सुद्धा आता जैश ए मोहम्मदला साथ देताना दिसतेय. कसं पाहायचं या रॅलीकडे, काय उद्देश होता या रॅलीचा?
आपण वारंवार सांगतोय, भारताकडून वारंवार सांगितलं जात आहे की पाकिस्तानात दहशतवादी संघटना अगदी मुक्तपणे कारवाया करतात, त्यांना जे करायचं ते मुक्तपणे करतात. बरं, एक दहशतवादी संघटना नसते तर या दहशतवादी संघटना एकमेकांच्या सोबत राहून भारत विरोधी कारवाया पाकिस्तानात राहून करतात. त्याचा पुन्हा एकदा आपण जे वारंवार सांगतोय की प्रूफ आपल्याला मिळत आहे, तर हे आहे कालचा हा व्हिडिओ सांगितला जातोय, असा दावा केला जातोय की हे जे काय घडलंय, ही जी रॅली निघाली ही काल निघाली खैबर पख्तूनख्वा भागातल्या लोअर डिअर भागामध्ये, तिथे जैश ए मोहम्मद आणि अल-बद्र ही सुद्धा काश्मीरमध्ये दहशतवादी कारवाया करणारीच एक संघटना म्हणून ओळखली जाते. जैश ए मोहम्मद बद्दल तर आपल्याला सगळ्यांनाच आता ठाऊक आहे. अशा या दोन संघटनांनी एकत्र येऊन पाकिस्तानात भारत विरोधी रॅली काढली आहे. त्यामुळे हा पुन्हा एकदा खूप मोठा पुरावा म्हणून समोर येतोय की पाकिस्तानात दहशतवादी मुक्तपणे त्यांच्या कारवाया करतात, तिथे त्यांना आसरा मिळतो, त्याचा हा पुन्हा एकदा मिळालेला मोठा पुरावा म्हणू शकतो. प्रज्ञा.
बरोबर आहे. पाकिस्तानचा बुरखा या रॅलीमुळे पुन्हा एकदा फाटला गेलेला आहे. भारती, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.